रोजच्या नाश्त्यामध्ये नवीन नवीन पदार्थ कुणाला खायला आवडत नाही, पण एखादी वस्तू जर घरामध्ये उपलब्ध नसली तर आपण तो नाश्ता बनवत नाही. पण मी तुमच्यासाठी असा एक भन्नाट नाश्ता घेऊन आलेला आहे, एकदम युनिक नवीन नाश्ता आहे, जो तुमच्या घरामध्ये सर्व साहित्य उपलब्ध असतं त्यामध्येच बनवायचा. कुठंही तेलकट नाही, अगदी 2 चमचे तेल वापरून तयार होणारा 15 मिनिटांमध्ये ताटात हजर होणारा हा नाश्ता कसा बनवायचा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा नाश्ता कधी खाल्ला नसेल, कधी पाहिला नसेल आणि कधी बनवलाही नसेल. होय, अगदी असाच नाश्ता मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पण हा नाश्ता तुम्ही जर कधी बनवला असेल, खाल्ला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपीला सुरुवात करूया, व्हिडिओ स्किप न करता कुठेही जाऊ नका. तर इथे एका बाउलमध्ये मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय, त्याच वाटीने 1 वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. त्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी मी पाणी घेतलं. पाणी या बाउलमधील मिश्रणामध्ये टाकून घेऊया आणि चमच्याच्या साहाय्याने 1 ते 2 मिनिटं छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्याच वाटीने मी अजून 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. टोटल मला इथं 2 वाट्या पाणी लागलेलं आहे. 2 वाट्या पाणीमध्ये छान असे मिश्रण मिक्स करून घेतलं की बघा अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. यावरती आपण 5 मिनिटं झाकण ठेवूया आणि याला साईडला ठेवूया. याच्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे आणि रवा भिजण्यासाठी फक्त याला 5 मिनिटं देऊया. बघा 5 मिनिटं झालेलं आहे, आपलं मिश्रण छान असं हे तयार झालेलं आहे. याला अजून 1 ते 2 मिनिटं छान असं मिक्स करून घेऊया, फेटून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपण 2-3 हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या, बारीक चिरलेली अशी कोथिंबीर, एक बारीक टोमॅटो चिरलेला, मध्यम आकाराचा एक कांदा बारीक चिरलेला याच्यामध्ये टाकूया. आणि त्यानंतर एक छोटा गाजर मी किसून घेतलेला आहे तो पण याच्यामध्ये टाकूया. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतलाय. आता हे सर्व जिन्नस या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया, जेणेकरून व्यवस्थित सारं मिक्स होईल. त्यानंतर बघा हे सर्व मिक्स केलं की ह्याच्यामध्ये आपण पोहे खाण्याचा पाव चमचा मी खाण्याचा सोडा, जो की आपल्या घरामध्ये उपलब्ध असतोच, तो खाण्याचा सोडा मी इथं यूज केलेला आहे. तर तो टाकला की बघा परत हे मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर फक्त एक पाव चमचा इथं हळद पावडर मी घेतलेली आहे. आता हळद पावडर ऑप्शनल आहे, नसेल वापरायची तर नका वापरू. मिक्स करून घेऊया, 1 ते 2 मिनटं छान असं फेटून घेऊया. त्यानंतर मध्यम गॅसवरती मध्यम आचेवरती तवा तापवून घेतलेला आहे आणि तव्याला छान असं मी तेल लावून घेतलेलं आहे. मधोमध, सर्वत्र तेल लावलेलं नाहीये, मधोमध तेल लावलंय. त्यानंतर आपण जे मिश्रण फेटून घेतलंय ना ते मिश्रण अगदी 2 चमचे मिश्रण याच्यामध्ये टाकूया आणि खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही असं याचं बॅटर पसरून घेऊया. आणि खूप पसरवायचं पण नाहीये, बघू शकता पुरी एवढ्या आकारात पसरायचं आहे. आणि मध्यम आचेवरतीच यावरती 1 मिनिट आपण झाकण ठेवूया.
1 मिनटं झाल्यानंतर हे झाकण काढून बघूया. आपला हा नाश्ता एका बाजूने छान असा शेकला गेलेला आहे. तर उलथण्याच्या साह्याने, चमच्याच्या साह्याने आपल्याला दुसऱ्या बाजूने पण पलटी करून घेऊया. दुसरी बाजू पण याची शेकून घेऊया. तर बघा आपला एकाच बाजूने हा छान असा नाश्ता भाजला गेलेला आहे. दुसरी साईड पण याची पलटून घेतली की यावरती परत झाकण ठेवूया आणि फक्त अर्धा मिनटं याची दुसरी बाजू पण शेकून घेऊया. त्यानंतर बघा मी इथं आवडीनुसार तव्याला तेल लावल्यानंतर पांढरे तिळाचा वापर केलेला आहे. तो तुम्हाला आवडत असेल पांढरे तीळ तर तुम्ही वापरू शकता किंवा स्किप करू शकता. तर त्यानंतर उरलेल्या मिश्रणाचा पण असाच मी इथं नाश्ते तयार करून घेतलेला आहे. तव्यावरती तेल लावून घेतलं, थोडेसे पांढरे तीळ पसरून टाकले आणि त्यावरती हे 2 चमचे मिश्रण टाकून पसरून घ्यायचं, झाकण ठेवायचं 1 मिनटं. त्यानंतर दुसरी साईड पण ह्या नाश्त्याची छान अशी शेकून घ्यायची. बघा अशाच प्रकारे आपला सर्व नाश्ता तयार झाला आहे. तर टोटल होतं इथं 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी रवा. तर याच्यामध्ये अशा प्रकारे बघा माझे पुरी एवढ्या आकाराचे 4 इथं नाश्ता तयार झालेला आहे. अगदी हा नाश्ता खूप खाण्यासाठी टेस्टी लागतो. जे साहित्य आपल्या घरामध्ये असतं त्यामध्येच आपण बनवलेला आहे, कुठंही बाहेरून काही नवीन आणण्याची गरज नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला यासोबत चटणी नसेल खायची तर तुम्ही याला दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा यासोबत पुदिन्याची चटणी पण बनवू शकता. आता मी यासोबत पुदिन्याची चटणी बनवलेली आहे. जर तुम्हाला पुदिन्याची चटणी ही रेसिपी बघायची असेल तर त्या रेसिपीचा व्हिडिओ पण मी लवकर तुमच्यासाठी घेऊन येईल. पुदिन्याची चटणी कशी बनवायची तर ती ही रेसिपी मी तुमच्यासाठी नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येईल. तर हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वाटत असेल ह्या नाश्त्याचा रंग लाल काय झाला आहे, आपण याच्यामध्ये कोणताही फूड कलर वापरलेला नाहीये. तर तुम्हाला सांगते, हळद आणि इनो सोडा जेव्हा एकत्र येतो तेव्हा होणाऱ्या मिश्रणाचा किंवा त्या नाश्त्याचा कलर असा लाल उठतो. त्यामुळे तुम्हाला वाटतंय की हा नाश्ता लाल का दिसत आहे, तर आपण इथं कुठेही फूड कलर वापरलेला नाहीये. हळद आणि इनो सोडा किंवा सोडा आपण इथं वापरला तर ह्या नाश्त्याचा कलर लाल झालेला आहे. ही गोष्ट तुम्हाला माहीत होती का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा.